डॉक्टर विक्रम शिंगाडे यांचा चिकोडीचे तहसीलदार सी एस कुलकर्णी यांच्याकडून सन्मानपूर्वक सत्कार. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना दिल्ली येथे आत्मश्री कला प्रतिष्ठान यांच्या वतीनं National Social Worker Gold Star Award मिळाल्याबद्दल डॉक्टर आंबेडकर जनजागृती सेवा संघ चिकोडी यांच्या वतीनं दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी एईओ कार्यालय चिकोडीमध्ये अनेक मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. त्यावेळी निडोनी साहेब, चीफ ऑफिसर चिकोडी, नेकन मर्डी, बीईओ चिकोडी, प्रवीण पाटील, समाज कल्याण अधिकारी चिकोडी यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शेखर प्रभात, अशोक भंडारकर, रावसाहेब फकीरे यांना राष्ट्रीय समाजभूषण प्रेरणा गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांनाही शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी अनेक संघ संघटनेचे पदाधिकारी व समाज कल्याण खात्याचे सर्व हॉटेल वॉर्डन तसेच ॲडव्होकेट सुदर्शन तमनवर, ॲडव्होकेट निरंजन कांबळे, आप्पासाहेब बडी, एम आर मुनीकर, विद्याधर किचडे, ॲडव्होकेट नंदकुमार दरबारे, संजय भोसले, मारुती कांबळे आदी उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.